नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवकाली आठ हजार पाचशे शहाण्णव क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवकाली सोळाशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवकाली आठ हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवकाली चार हजार नऊशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये.